तर साधारणतः सोळा मार्च ते सव्वीस मार्च लिटरली ह्या दहा दिवसामध्ये चार गुन्हे दाखल झाले, सात आरोपी अटक झाले आणि मुद्देमाल जो जप्त झाला तो नऊ लाख सतरा हजार दोनशे वीसचा आहे. याच्यामध्ये नशेची इंजेक्शन सापडली आहेत, याच्यामध्ये गांजा मोठ्या प्रमाणात सापडलेला आहे, त्याच्यानंतर भांगेच्या गोळ्या सापडलेल्या आहेत, असं विविध प्रकार आहेत. आणि ह्या सगळ्या गोष्टींमध्ये आता जवळजवळ दोन महिन्याच्या अथक प्रयत्नानंतर मी पोलीस विभागाचे प्रमुख आणि एस पींचे मनापासून अभिनंदन करेन की दोन महिन्यामध्ये माझं जे टार्गेट होतं की हा धंदा करणाऱ्यांना स्वतःहूनच गाशा गुंडाळावा लागला पाहिजे, कारण धंदा तेव्हाच करता येतो जेव्हा प्रॉफिट होतो. पण एस पीने हे दाखवून दिलं की आम्ही तुमचा धंदा चालू देणार आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणात धाडी सुरू आहेत. दोन गोष्टी आम्ही अजून करतो आहोत की जे टीप देतील त्याचं नाव हे गुलदस्त्यात राहील, पण त्याला दहा हजार रुपये मिळतील. मोठी धाड असेल तर एस पीने सांगितलं की नाही इसको एक लाख देना पडेगा तो एक लाख भी देंगे. पण आम्हाला मोठ्या प्रमाणात टिप्स देणं लोकांनी सुरू केलं. काही गावांमध्ये टिप्स दिल्या याबद्दल मारामाऱ्या झालेल्या आहेत. आनंदाची गोष्ट आहे की टीप देणारे धा बिनधास्तपणे टीप देत आहेत. आता ते ज्यांना मारणारे जे आहेत त्यांचंही आम्ही बघून घेऊ. या व्यतिरिक्त जनजागरण, याच्यामध्ये साधारणतः दोन तीन मिनिटाची शॉर्ट फिल्म, दोन तीन मिनिटाचं नाही एखादच मिनिटाची जिंगल ज्याला आपण गाणं म्हणतो, अशाची आपण स्पर्धा लावली आहे. ती शाळांमध्ये, कॉलेजेसमध्ये, I T आयमध्ये, पॉलिटेक्निकमध्ये, इंजिनिअरिंगमध्ये चांगला रिस्पॉन्स आहे. एकतीस मार्चपर्यंत हे सगळं कलेक्शन करणार, अख्खा एप्रिल त्याची स्क्रुटिनी करणार आणि एक मेला मोठा कार्यक्रम करून याची बक्षिसं देऊ. मीनवाईल न थांबता चांगल्या जिंगल, चांगल्या शॉर्ट फिल्म सापडतील ते सोशल मीडियातून व्हायरल करायला सुरुवात करणार. प्राथमिक शाळा, I T I, college, polytechnic, इंजिनिअरिंगना जूनमध्ये ते कॉलेजेस सुरू झाल्यानंतर काय करणार प्रबोधन विषयावर याचा एक आराखडा तयार करायला सांगितलेला आहे. जिल्हा परिषदेने गेल्या वर्षभरामध्ये तंबाखू विरोधी अभियान शंभर टक्के यशस्वी केलं. शाळांच्या परिसरात तंबाखू नाही, त्या ग्रुपला जाता आम्ही शाळांच्या परिसरामध्ये ड्रग्ज नाही अशा प्रकारचं अभियान दिलेलं आहे. आणि तीन हजार समथिंग शाळा ज्या त्यांनी सर्टिफिकेट घे त्यांना शाळांना दिले की या शाळांच्या परिसरात तंबाखूचं सेवन होत नाही. तसंच गे पुढच्या काही महिन्यात ते ह्या शाळांच्या परिसरामध्ये ड्रग्ज विकले जात नाही, ड्रग्ज सेवन होत नाही अशा प्रकारची सर्टिफिकेट शाळांकडून मिळवतील असं एक मोठं कॅम्पेन चाललं आहे. कारण स्कूल लेवलला म्हणजे आम्हाला आठवतं की आमच्या शाळा लेवलला आम्हाला दाताची निगा कशी राखायची, नखाची कशी निगा राखायची, ते आजही डोक्यात आहे. आणि त्याचा एक परिणाम आहे की किती रात्री उशीर झाला आणि किती पहाटे उठावं लागलं तर या तीन चार गोष्टी नीट केल्याशिवाय जायचं नाही. कारण लहानपणी आमच्या मॅडमनी शिकवलेलं आम्हाला आठवतं, नखं, नखामध्ये मळ साचतो, मग पोटात जातो, मग आजार होतो. आता हे बंद झालं, असं वाटायला लागलं की आता लोक सज्ञान झाले. ड्रग विषयामध्ये शाळा लेवलला जर आलं की हे बाबा हे भयंकर असतं, आयुष्याची वाट लागते, किंवा आपोआप ते आयुष्याचा भाग होईल.